नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जी टी टी ऑर्डर म्हणजे काय आणि झिरोधामध्ये जी टी टी ऑर्डर कशी प्लेस करायची. तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, खूप वेळा असं होतं की मार्केटमध्ये आपल्याला एखादा स्टॉक बाय करायचा असतो, पण त्या स्टॉकची जी एल टी पी असते म्हणजेच लास्ट ट्रेडेड प्राईस किंवा आपण करंट मार्केट प्राईस म्हणू शकतो. आपल्याला करंट मार्केट प्राईसला तो स्टॉक बाय करायचा नसतो, आपल्याला खालच्या प्राईसला तो स्टॉक बाय करायचा असतो. त्या केसमध्ये नॉर्मली आपण काय करतो की एक नॉर्मल रेग्युलर ऑर्डर प्लेस करतो. मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर फॉर एक्झाम्पल आपण हा स्टॉक ओपन केला, आपण इथे बायला क्लिक केलं, तर तुम्हाला जो पण स्टॉक बाय करायचा असेल तर तुम्ही इथे क्वांटिटी मेन्शन करता, इथे लिमिट मेन्शन करता. आता या स्टॉकची जी करंट मार्केट प्राइस सुरू आहे ती टू फॉर्टी एट आहे. तर हा स्टॉक समजा मला बाय करायचा असेल टू फॉर्टी वनला, तर मी इथे टू फॉर्टी वन मेन्शन करणार आणि ही ऑर्डर मी स्वाईप करणार, म्हणजे माझी ऑर्डर सिस्टममध्ये प्लेस झाली आहे. पण समजा हा जर आज रेट आला नाही टू फॉर्टी वन, तर आपण जी ऑर्डर प्लेस केली आहे ती एंड ऑफ the day आपली ऑर्डर कॅन्सल होऊन जाते. म्हणजे याची व्हॅलिडिटी जी असते ती फक्त एका दिवसापुरतीच असते. नेक्स्ट डे आपल्याला परत ऑर्डर प्लेस करावी लागते. तर समजा तुम्हाला तेवढा वेळ नसेल डेली ऑर्डर प्लेस करण्यासाठी, मार्केटमध्ये चेक करण्यासाठी तेवढा वेळ नसेल, तर तुमच्यासाठी जी टी टी हा फीचर एकदम उपयोगी ठरू शकतो, कारण जी टी टीचं कामच ते आहे. आपण बघूया आता हा G T T feature use कसा करायचा आहे नेमका. जी टी टी हा फीचर तुम्ही शेअर बाय करण्यासाठी तसेच शेअर सेल करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर आपण आधी बाय ऑर्डर कशी प्लेस करायची ते पाहूया. समजा आता हा स्टॉक मी इथे ओपन करते. इथे तुम्हाला खाली शो होत असेल, इथे क्रिएट जी टी टी हा ऑप्शन दिलेला आहे. आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. इथे टाईपमध्ये बाय आहे, सेल आहे, तर इथे आपण बाय सिलेक्ट केलेला आहे. ट्रिगर टाईपमध्ये सिंगल हा ऑप्शन आहे. इथे तुम्हाला ट्रिगर प्राइस आणि इथे प्राइस हा ऑप्शन शो होत असेल. इथे तुम्हाला किती क्वांटिटी बाय करायची आहेत त्या क्वांटिटी मेन्शन करायच्या आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला ट्रिगर प्राइस आहे आणि प्राइस आहे. तर आता जी एल टी पी चालू आहे या स्टॉकची ती two forty seven point sixty five चालू आहे. हा स्टॉक समजा आपल्याला टू फॉर्टी वनला बाय करायचा आहे, तर इथे प्राइसच्या बॉक्समध्ये टू फॉर्टी वन आपल्याला मेन्शन करायचं आहे आणि वर जी ट्रिगर प्राइस शो होते तुम्हाला मध्ये मी two forty point seventy ही प्राइस मी मेन्शन केलेली आहे. बायच्या केसमध्ये normally trigger price should be lower than price असली पाहिजे, त्यामुळे मी इथे प्राईजमध्ये टू फॉर्टी वन मेन्शन केलेलं आहे आणि इथे ट्रिगर प्राईजमध्ये two forty point seventy thirty पैशाची मी रेंज दिलेली आहे. इथे इथे तुम्हाला सगळा डेटा फिल करायचा आहे आणि इथे क्रिएट जी टी टीला स्वाईप करायचं आहे. मग तुम्हाला इथे जी टी टी क्रिएटेड असा मेसेज शो होईल. आता आपण चेक करूया आपण जी ऑर्डर प्लेस केलेली आहे ती कुठे शो होते. इथे वॉचलिस्टच्या बाजूला जो ऑर्डर्सचा ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. इथे जी टी टी म्हणून एक ऑप्शन आहे, इथे तुम्ही जेव्हा क्लिक कराल तुम्हाला इथे आपण जी ऑर्डर प्लेस केलेली आहे ती शो होईल. तर आपण ओ एन जी सीची ऑर्डर प्लेस केलेली आहे, टू फॉर्टी पॉईंट सेवन्टी इथे आपली प्राईज आहे ती तुम्हाला शो होते, जी की आपली ट्रिगर प्राईज आहे. जेव्हा पण तुमची G T T order trigger होते तेव्हा तुम्हाला तुमच्या रजिस्टर मेल I डीवर आणि एस एम एसमध्ये नोटिफिकेशन येऊन जातं की तुमची G T T order trigger झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करून तुमचं अकाउंट चेक करायचं आहे. तर आता आपण पाहिलं की आपण बाय ऑर्डर कशी प्लेस करायची. आता जेव्हा पण तुमची ऑर्डर प्लेस होईल तेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये सफिशियंट बॅलन्स असेल तरच तो स्टॉक तुमचा बाय होईल, म्हणजेच तुमची ऑर्डर एक्झिक्यूट होईल. त्यानंतर आता आपण पाहूया की सेल ऑर्डर कशी प्लेस करायची आहे. तर आता आपण ही बाय ऑर्डर कशी प्लेस करायची आहे ते पाहिलं. तर आता आपण sell G T T order कशी प्लेस करायची आहे ते पाहूया. समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काही होल्डिंग्स आहेत आणि तुम्हाला त्यासाठी काही टार्गेट सेट करायचं असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही G T T order use करू शकता. जी टी टी ऑर्डर जी आहे ती फक्त तुम्ही डिलिव्हरी सेगमेंटसाठीच यूज करू शकता आणि ओव्हरनाईटसाठी, म्हणजे तुम्ही इंट्राडेसाठी जी टी टी ऑर्डरचा हा जो फीचर आहे तो तुम्ही यूज नाही करू शकत. तर आता आपण इथे चेक करूया. इथे समजा मी या सेम स्टॉकला ओ एन जी सीला क्लिक करते. इथे आपल्याला खाली क्रिएट जी टी टीचं ऑप्शन शो होईल, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता टाईपमध्ये सेल सिलेक्ट केलेला आहे, ट्रिगर टाईपमध्ये सिंगल आहे आणि ओ सी ओ आहे. तर आता आपण आधी सिंगल सिलेक्ट करू. सिंगल ऑर्डर म्हणजे काय, या केसमध्ये तुम्ही एक तर तुम्हाला स्टॉप लॉस ऑर्डर प्लेस करायची असेल तर तुम्ही स्टॉप लॉस ऑर्डर प्लेस करू शकता, किंवा जर तुम्हाला टार्गेट सेट करायचं असेल तर तुम्ही टार्गेट ऑर्डर प्लेस करू शकता. आणि जो बाजूला ऑप्शन दिलाय ओ सी ओ, ओ सी ओच्या केसमध्ये तुम्ही स्टॉप लॉस आणि टार्गेट दोन्ही ऑर्डर सायमल्टेनियसली प्लेस करून घेऊ शकता. तर आता आपण आधी ते चेक करू सिंगल ऑर्डर. आता समजा हा स्टॉक आता याची करंट मार्केट प्राइस चालू आहे two forty seven point forty, समजा आपलं टार्गेट असेल टू सिक्स्टीचं, तर या केसमध्ये प्राईजमध्ये आपण आपलं जे टार्गेट आहे ते मेन्शन करू टू सिक्स्टी आणि इथे जी ट्रिगर प्राईज आहे इथे आपण टू सिक्स्टी पॉईंट थर्टी मेन्शन करू. इथे समजा तुम्हाला क्वांटिटी काही मॉडिफाय करायची असेल तर तुम्ही क्वांटिटी मॉडिफाय करू शकता किंवा पूर्ण क्वांटिटीसाठी G T T order place करायची असेल तर तसं सुद्धा करू शकता. जसं की मगाशी मी तुम्हाला बायच्या केसमध्ये एक फॉर्म्युला सांगितला, तसंच सेलच्या केसमध्ये सुद्धा ट्रिगर प्राईस ही तुमची प्राईसपेक्षा जास्त असली पाहिजे. म्हणजेच in case of sell trigger price should be higher than price. तर तुम्ही पाहू शकता मी इथे थर्टी थर्टी पैशाची रेंज दिलेली आहे आणि इथे आपण क्रिएट जी टी टीला स्वाईप करू. आता आपण पाहू शकतो ऑर्डर बुकमध्ये आपली आता सेलची ऑर्डरसुद्धा तुम्हाला शो होत असेल आणि बायची ऑर्डर तुम्हाला शो होत असेल. तर समजा तुम्हाला G T T order modify करायची असेल तर तुम्ही ती मॉडिफायसुद्धा करू शकता. तुम्हाला इथे मॉडिफाय आणि डिलीटचा ऑप्शन शो होतो. तर मी तुम्हाला आपण इथे आता मॉडिफायला क्लिक करू. जर तुम्हाला काही डेटा यामध्ये चेंज करायचा असेल, म्हणजे तुम्हाला काही प्राईज मे चेंज करायची असेल तर ती तुम्ही इथे मेन्शन करून मॉडिफायला चे स्वाईप करू शकता. तर इथे समजा आता आपली प्राईज आपण मेन्शन केली होती मग अशी टू सिक्स्टी, तर समजा आपल्याला ती चेंज करून टू सिक्स्टी फाय करायची आहे आणि इथे सुद्धा आपण price two sixty five point thirty, तर मॉडिफायला स्वाईप केलं तर तुमची G T T order modify झालेली शो होईल. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे two sixty five point thirty तुम्हाला प्राईस शो शो होते. तर असंच आता आपण ही सिंगल ऑर्डर प्लेस केली, तर आता ही ऑर्डर मी डिलीट करते इथे. आता आपण ओ सी ओ ऑर्डर चेक करू. तर इथे सम सेम क्रिएट जी टी टीला क्लिक केलं आपण, इथे ओ सी ओ सिलेक्ट केलं. ओ सी ओ म्हणजे काय, वन कॅन्सल्स अदर्स. म्हणजे समजा तुमची जर स्टॉप लॉस ऑर्डर ट्रिगर झाली तर तुमची टार्गेट ऑर्डर ऑटोमॅटिकली कॅन्सल होईल आणि जर तुमची टार्गेट ऑर्डर ट्रिगर झाली तर तुमची स्टॉप लॉसची ऑर्डर ऑटो कॅन्सल होईल. तर या केसमध्ये तुम्ही पाहू शकता स्टॉप लॉस आणि टार्गेट हे दोन ऑप्शन तुम्हाला शो होत आहेत. तर आपण इथे स्टॉप लॉस पहिला मेन्शन करू. समजा माझा स्टॉप लॉस आहे टू ट्वेंटी आणि इथे सुद्धा मी ट्रिगर प्राइस मेन्शन करत आहे टू ट्वेंटी पॉईंट थर्टी. हा माझा स्टॉप लॉस मी सेट केला आहे. इथे तुम्हाला खाली टार्गेट ऑर्डर शो होत असेल. समजा आपले टार्गेट आहे टू सिक्स्टी आणि इथे सुद्धा आपण two sixty point thirty mention केले. आता इथे आपण स्वाईप करूया, आपण आपली ऑर्डर चेक करूया. ऑर्डर बुकमध्ये गेलात की तुम्हाला इथे शो होईल आपण ओ सी ओ ऑर्डर प्लेस केलेली आहे. इथे तुम्हाला तुमचं स्टॉप लॉसची प्राईससुद्धा शो होते आणि इथे टार्गेटची प्राईससुद्धा शो होते. म्हणजे जेव्हा ट्रिगर प्राईस हिट होईल तेव्हा तुम्ही जी नॉर्मल लिमिट प्राईस मेन्शन केलेली आहे ती लिमिट ऑर्डर तुमची मार्केटमध्ये म्हणजेच एक्सचेंजमध्ये तुमची लिमिट ऑर्डर प्लेस होईल आता सेलच्या केसमध्ये जर तुमचा D D P I register असेल तरच तुमची ऑर्डर एक्झिक्यूट होईल. जर तुमचं D D P I register नसेल तर तुम्हाला तुमचे शेअर्स ऑथोराईज करून ठेवावे लागतील. शेअर्स ऑथोराईज कसे करायचे किंवा D D P I register कसा करायचा याची व्हिडिओ आम्ही ऑलरेडी पोस्ट केलेली आहे आमच्या चॅनलवर. त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. आता ही जी जी टी टी ऑर्डर आहे, या जी टी टी ऑर्डरची जी व्हॅलिडिटी असते ती वन इयरची असते. त्यानंतर तर तुम्हाला असं वाटत असेल की जी टी टी ऑर्डरचे काही एक वेगळे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला लागणार का, तर नाही, जी टी टी ऑर्डर ही फ्री आहे. चार्जेस तुम्हाला फक्त तुमच्या एक्झिक्युटेड ऑर्डरचेच लागतात. जे ट्रेड तुमचे कंप्लीट होतात त्या ट्रेडचे तुम्हाला चार्जेस लागतात आणि तुम्ही एका वेळी two fifty G T T order place करू शकता. तुम्हाला जर G T T order delete करायची असेल तर तुम्ही ती डिलीटसुद्धा करू शकता. हा ऑप्शन तुम्हाला इथे दिलेला आहे. डिलीटला क्लिक करून तुम्ही तुमची G T T order delete करू शकता. समजा तुम्ही आता इथे सेल ऑर्डर तुम्ही प्लेस केलेली आहे आणि तुम्हाला मॅन्युअली तो स्टॉक सेल करायचा आहे, तर तुम्ही G T T order delete करून तुम्ही तो स्टॉक मॅन्युअली सेल करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जी टी टी ऑर्डर म्हणजे काय आणि झिरोधामध्ये जी टी टी ऑर्डरचा वापर कसा करायचा. तर तुम्हाला या व्हिडिओ रिलेटेड काही क्वेरी डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तसेच तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरवर सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जर कोणाला झिरोधामध्ये अकाउंट ओपन करायचं असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट नक्की देऊ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.